नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या इंदिरानगर भागामध्ये गुरुवारी दुपारी भर दिवसा एका युवकाची धारदार शस्त्राने चौघांनी हत्या केल्यामुळे शहरामध्ये एकच फ खळबळ उडाली आहे. नाशिकच्या सातपूर भागामध्ये बुधवारी रात्री एका युवकाचा खून झाला होता. ह्या घटनेला चोवीस तास उलटत नाही तोच नाशिकच्या इंदिरानगर भागामध्ये एका युवकाचा खून झाल्यामुळे नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. या संदर्भात माहिती अशी: अंबड परिसरात राहणारा राशीद हारून खान, वय वर्षे एकवीस, असे खून झालेल्या युवकाचे नाव असून इंदिरानगर परिसरात असलेल्या शेल पेट्रोल पंपाच्या मागे ही घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या चार युवकांनी हातात कोयत्यासारखे शस्त्र घेत राशीद खान हा तरुण ज्या कॅफेत चहा पिण्यासाठी थांबला होता, या ठिकाणी संबंधित युवकांनी कॅफेमध्ये घुसून त्याच्यावर कोयत्याने सपासप वार करत हे चौघे तरुण दुचाकीवर बसून हातात कोयता घेत कोयता हवेमध्ये फिरवत पसार झाले. ह्या घटनेचे C C T V footage कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून ते सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. सकाळपासूनच शहरामध्ये निर्घृणपणे वार झालेल्या दोन्ही खुनाचे व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. येणाऱ्या काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही घटनांमुळे पोलिसांसमोर एक आव्हान उभे राहिले आहे. पोलीस या घटनेचा तपास करीत आहेत. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी, इंदिरानगर. धन्यवाद.